हाय गाईज, कसे आहात? मजेत ना? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही विचार करत असाल की मी कुठे आले आहे, तर मी आले आहे विजय सेल्समध्ये टी व्ही घेण्यासाठी. बरेच दिवस झाले मम्मीला टी व्ही घ्यायची होती, तर तिच्यासोबत आली मी टी व्ही घेण्यासाठी. टी व्हीबद्दल मला एवढं काही माहिती नाही, पण माझ्यासोबत प्रशांत आला आहे. त्याला ही आमच्या लाईफमधली फर्स्ट टी व्ही आहे. ही वापरली, पण मम्मीच्या मॅडमने वगैरे दिलेली अशी टी व्ही आम्ही वापरली होती. आणि पप्पा आम्हाला कधी टी व्ही घेऊ द्यायचेच, कारण परिस्थिती ठीक नव्हती आणि घरही लहान असल्यामुळे टी व्ही कधी आम्ही घेतलीच नाही. तर लाईफमधली ही फर्स्ट टी व्ही आहे, ती आम्ही पाहण्यासाठी आलो आहोत. तर जाऊया आपण आतमध्ये, बघूया कोणती टी व्ही घ्यायची काय ते. तर चला आतमध्ये. आमच्या लाईफमधली ही फर्स्ट टी व्ही आहे. ह्या पहिले आम्ही टी व्ही कधी घेतलीच नव्हती. पहिल्यांदा आम्ही टी व्ही बाय करतोय. पहिली टी व्ही आम्ही वापरली, मॅडमने वगैरे दिली होती ती टी व्ही आम्ही वापरली होती. आणि घर छोटं असल्यामुळे पप्पा कधी टी व्ही घेऊ द्यायचे नाही, काहीच वस्तू घेऊ द्यायचे नाही. आणि परिस्थिती पण तेवढी चांगली नव्हती पहिले, म्हणून फर्स्ट टाईम आम्ही घेतोय. बघा कशी येते आमची टी व्ही. आणि आज माझ्या मम्मीची इच्छा पूर्ण होणार आहे, तिला टी व्ही घेऊन देतोय आम्ही. तर चला.
यूट्यूब वगैरे, गुगल वगैरे सगळं चालवू शकता तुम्ही. त्याच्यामुळे तुम्हाला दोन वर्ष वॉरंटी आहे. आणि नेटफ्लिक्स, डिझनी हॉटस्टार आणि प्राईम व्हिडिओ वगैरे, यूट्यूब वगैरे सगळं चाललं आहे याच्यामध्ये. ह्याला तुम्हाला दोन यू एस बी येतील आणि दोन एच डी एम I आणि त्याचा रॅम आहे one point five G B RAM आहे आणि एट जी बीपर्यंत रोम आहे तुम्हाला याच्यामध्ये. आणि फॉर्टी इंच हाय डिस्प्ले पीसची प्राईस पण पॅकेज भेटणार चाळीस इंचमध्ये.
ओके. आम्ही ही टी व्ही फायनली घेतली आहे.
व्हॉइस कमांड वाला आता है ना रिमोट?
कशी वाटते बघा तुम्ही.
हाँ हाँ, वो लेना पड़ता है.
साथ में ही आता गूगल टीवी है ना,
कंपनी आहे सॅन्सुईची.
हाँ,
गूगल टीवी में साथ में ही आता
सॅन्सूची घेतली आहे आम्ही टी व्ही.
बरं आहे मग पशा. व्हॉइस कमांड बोलायचं इथं.
आम्ही विजय सेल्समध्ये आलो आहोत. ही बघा, आम्ही ही टी व्ही फायनल केली आहे सॅन्सुईची. ही टी व्ही आम्ही फायनल केली आहे. ही बघा मम्मी माझी, तिला खूप दिवसाची इच्छा होती टी व्ही घ्यायची, टी व्ही घ्यायची. आज तिची इच्छा पूर्ण झाली आहे. तिला आम्ही टी व्ही घेऊन दिली आहे. लाईफमधली ही आमची फर्स्ट टी व्ही आहे. आणि हा माझा भाव आहे बघा. आणि हा आहे तो प्रशांत, त्याने मला ही टी व्ही चूज करून दिली आहे. तर चला, प्रशांत, बोल दोन शब्द, तुला कसं वाटतंय? टी व्ही घेतोयस तू पहिल्यांदा?
हाय हाय ग्रॅश, मी माझ्या पहिल्या घरी पहिली टी व्ही आम्ही कधी बघितलं नव्हतं, पण स्वप्न पूर्ण होतं माझ्या घरात एवढी मोठी आणतोय फ्लॅट टी व्ही. पहिल्या होत्या तर सेकंड हँड होत्या, त्या आम्ही मम्मीच्या कामावरून घेत होतो. तर आता आम्ही मेहनत करून स्वतःची एक आप उद्या येणार हा जाऊ दे.
हा, तो लाजतोय आणि अ, तुम्ही त्याच्या मनावर घेऊ नका, त्याला बोलण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे.
आम्ही एवढं इथे आलो आहे, पण इथे कसं ए सीने थोडं हे झालं, जमत नाही ए सी आपल्याला, आपण झोपडपट्टीवाले माणसं. सॉरी ग्रॅस, पण मला टी व्ही भरपूर मनाने आवडली, माझी चॉईसची आहे तीच घेतली माझ्या मम्मी आणि बहिणीने आणि भाऊजी होते माझे, त्यांनी माझी इच्छा पूर्ण केली. बस, thank you.
हे बघा प्रशांत आहे, ह्यांनी मला गाईड केलं आहे, कोणती टी व्ही घेण्यासाठी मदत केली त्यांनी मला. तर अ, बघा त्यांच्याशी बोलूया आपण.
तुम्ही पण टी व्ही घेताना पहिला आपल्या घरच्या घरी चेक करा ॲमेझॉन पेवर आणि तेव्हाच इकडे या. आणि टी व्हीची स्क्रीन बघा आणि वॉरंटी बघा आणि अजून साऊंड बघा आणि जेवढ्या स्वस्तात घेता येईल तेवढ्या स्वस्तात बघा, जास्त महागात घेऊ नका. लो बजेट आणि high quality.
Okay, thank you Prashant, तुम्ही मला मदत केली टी व्ही घेण्यासाठी.
मम्मीला कडं पण फिरव, मम्मी किती खुश आहे माझी.
ओके मम्मी, तू सांग तुला कसं वाटतंय? आपल्याकडे पहिल्यांदा टी व्ही येते. बोल ना, बोल की, अगं बोल ना.
छान वाटतं.
बरं, तिला पण आवडली ती टी व्ही. फायनली आम्ही टी व्ही घेऊन जाणार आहे. उद्या येईल आमच्या घरी ती टी व्ही. इकडचे स्टाफ पण खूप छान आहेत. अं, विजय सेल्स पण खूप छान आहे. आपल्या बजेटमध्ये टी व्ही मिळते. चाललो आता घरी. टी व्हीची डिलिव्हरी आता उद्या मिळणार आहे, तर आम्ही चाललो आहे आता घरी. तर बाय. मला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.